नमस्कार, Sanchita's Kitchen चॅनलवर आपले स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू खा आणि थंडीमुळे होणाऱ्या आजारांना करा टाटा बाय बाय. हे मेथीचे लाडू सोप्या पद्धतीने कसे तयार करायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम कढई गॅसवर ठेवून त्यामध्ये 1 कप मेथी दाणे टाकून ते मंद आचेवर 2 ते 3 मिनिट भाजायचे आहे. त्यामध्ये 1 टीस्पून तूप घाला व परतून घ्या. जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर प्लीज Sanchita's Kitchen channel subscribe करा, कारण आम्ही अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. व कडू नसलेले मेथीचे लाडूची रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आता ते थंड करून मिक्सरच्या भांड्यात मेथी दाणे टाकून त्याची पावडर तयार करून घ्या व एका प्लेटमध्ये मेथी पावडर चाळून काढून घ्या. त्यानंतर या कढईमध्ये 1 वाटी सुक्या खोबऱ्याचे किस टाकून मंद आचेवर ते परतून घ्या व एका प्लेटमध्ये काढा. व्हिडिओमध्ये आपण पुढे ह्या प्लेटमध्ये सगळे साहित्य मिसळून लाडू वळून घेणार आहोत. कढईमध्ये आता 1 टीस्पून खसखस टाकून आणि 2 टीस्पून सफेद तीळ घालून ते 2 ते 3 मिनिटे भाजून घ्या. आता भाजलेल्या खोबऱ्याचे किसच्या प्लेटमध्ये ते काढून घ्या. नंतर कढईमध्ये 2 टीस्पून जवस भाजून घ्या व त्याच प्लेटमध्ये काढा. आता कढईमध्ये काजू, बदाम, पिस्ता मध्ये अर्धा टीस्पून तूप घालून भाजून घ्या व दुसऱ्या प्लेटमध्ये काढून थंड झाल्यावर मिक्सरवर त्याची बारीक पावडर करून घ्या. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घाला व तुम्हाला 2.5 कप गव्हाचे पीठ भाजून घ्यायचे आहे. व अजून 1 चमचा तूप घाला. हलक्या सोनेरी रंगाचे पीठ भाजून होईपर्यंत पुन्हा 1 चमचा तूप घाला. भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढा. आता कढईमध्ये मेथी पावडर टाकून त्यात अर्धा चमचा तूप घालून परतून घ्या.
व भाजलेले गव्हाचे पीठ घाला. पीठ पुन्हा व्यवस्थित 3-4 मिनिटे भाजून घ्यायचे आहे. आता हे सगळे मिश्रण भाजलेले किसलेल्या खोबऱ्याच्या प्लेटमध्ये टाकायचे आहे. त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता पावडर देखील पिठामध्ये टाकून 4 चमचे खारीक पावडर, पाव किलो बारीक केलेला काळा गूळ, 2 चमचे मनुका हे सर्व साहित्य एकजीव मिक्स करून घ्या. हिवाळ्याला सुरुवात झाली आहे. हिवाळा म्हटलं की अनेक आजारांना निमंत्रण असते. हिवाळ्यात असणाऱ्या थंडीमुळे सांधेदुखी, स्नायूंमध्ये वेदना होतात आणि घशाचे विकार होतात. लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना थंडीत काही ना काही त्रास होत असतो. या सर्व विकारांवर मेथी उपयुक्त ठरते. अशाच हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू खाणे खूप फायदेशीर ठरते. थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन तुम्ही त्याचे लाडू वळून घ्या. अशा पद्धतीने आपले मेथीचे लाडू तयार होतील. हे लाडू अजिबात कडू लागत नाहीत, तसेच ते खायला चविष्ट आणि पौष्टिक असतात. तुम्ही सुद्धा थंडीत हे लाडू खाऊन हेल्दी राहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि अशाच मस्त नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी संचिता's किचन चॅनलला सबस्क्राईब करा.